बातमी आहे गणपती विसर्जनाची. भोसरी येथील परंपरेनुसार नवव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन होत असते. मात्र गेली 2 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे सरकारने निर्बंध लावले असल्याने अगदी साधेपणाने गणपती उत्सव साजरे करावे लागले होते. यावर्षी मात्र सर्व निर्बंध शिथिल केल्यामुळे धूमधडाक्यात गणपती बाप्पाचे उत्साहात विसर्जन होत आहे. ब्रास बँड, ढोल पथक, बँड पथक, हलगी पथक, अगदी शिस्तबद्ध मंडळाचे गणपती रथावर विराजमान होत एका पाठीमागे एक असे लाईनीत येत होते. यात मानाचा गणपती पठारे लांडगे तालीम व्यायाम मंडळ हा सर्वात पुढे होता. या मागोमाग समस्त गव्हाणे तालीम मंडळ, लिबाची तालीम मंडळ, श्रीराम मित्र मंडळ, फुगे माने तालीम मंडळ, वीर हनुमान मित्र मंडळांची गुलाल भांडारा फुले उधळत बाप्पाची मिरवणूक जड मनाने विसर्जनासाठी निघाले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा गेले गावाला, करमेना आम्हाला, अशा घोषणा देत गणेश भक्त आपल्या बाप्पाला निरोप देत होते. याच मिरवणुकीमध्ये मलखांबाचे प्रात्यक्षिक देखील करण्यात आले. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.